दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी इगतपुरी शहरातील सुप्रसिद्ध कलाकार कारागीर प्रवीण भटाटे साखरत्यात येणाऱ्या गणेशोत्सवासाठी मखर गेल्या पंधरा वर्षांपासून ते आपल्या कलाकुसरीनं आकर्षक गणपती मखर बनवतात अल्पदरामध्ये ते गणेश भक्तांसाठी उपलब्धही करून देतात इगतपुरी तालुक्यात तसंच नाशिक पुणे मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत त्यांच्या मखर सजावटीला मागणी आहे कमीत कमी, कमी दरामध्ये मखर उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस असतो जेणेकरून श्री गणेश भक्तांचा आनंद द्विकोणीत होईल सायराम मी प्रवीण भटाटे भुवनेश्वरी इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल इगतपुरी जिथे मी गणपतीचे मखर बनवून त्यांना गणेश भक्तांचं उत्साह वाढून त्यांना कमी दरामध्ये योग्य दरामध्ये दे, यांना गणपतीचे मखर देऊन यांचा गणेश उत्सव वाढवायचा प्रयत्न करतोय कोणाला जर गणपतीचे मकर वगैरे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यावरती वरगोती डेकोरेशन वगैरे घेऊन मी त्यांचा गणेश उत्सव आढावा प्रश्न करतो माझा नंबर सत्तर त्र्याऐंशी वीस अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी इगतपुरी न्यूज ब्युरो दक्ष पोलिस न्यूज इगतपुरी